हजारो लोकांच्या इच्छा पूर्ण झाल्या जेव्हा त्यांनी केल स्वामींचे 11 गुरुवारचे व्रत. आपल्यापैकी बरेच जण हे स्वामी समर्थांचे भक्त आहेत. स्वामींचा कृपा आशीर्वाद मिळावा यासाठी स्वामींची सेवा ती अगदी मनोभावे व श्रद्धेने करीत असतात. मित्रांनो, स्वामी आपल्या पाठीशी आहेत आणि कोणत्याही संकटातून ते आपल्याला बाहेर काढतील असा विश्वास देखील प्रत्येक स्वामी भक्तांना असतोच. मित्रांनो, स्वामींचे 11 गुरुवारचे व्रत केल्याने अनेक भक्तांना याची प्रचिती देखील आलेली आहे. तर मित्रांनो, स्वामी समर्थांचे 11 गुरुवारचे व्रत कसे करायचे हे आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण ज्यावेळेस स्वामींचे 11 गुरुवारचे व्रत करणार आहोत त्याच्या अगोदर आपणाला संकल्प करायचा असतो. तुम्ही ज्या वेळेस स्वामींचे 11 गुरुवार करणार आहात त्याच्या अगोदर मंगळवारी किंवा गुरुवारी तुम्हाला स्वामी समर्थांच्या केंद्रात जायचे आहे. जर तुमच्या घराजवळ दत्त महाराजांचे मंदिर असेल तर त्या मंदिरात देखील गेला तरीही चालत. आणि जाताना मित्रांनो, आपणाला नारळ आणि खडीसाखर घेऊन जायचे आहे आणि स्वामी समर्थांपुढे तुम्हाला ही खडीसाखर आणि नारळ ठेवायचा आहे आणि स्वामी समर्थांना सांगायचे आहे की मी उद्यापासून, म्हणजे जर तुम्ही बुधवारी केंद्रामध्ये गेला असाल तर उद्यापासून म्हणायचे. जर तुम्ही गुरुवारीच गेला असाल तर आजपासून तुमचे 11 गुरुवारचे व्रत करायला सुरुवात करणार आहे. तर ही सेवा मी मनोभावे करीन आणि तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू दे, असे आपण स्वामींना सांगायचे आहे. तर मित्रांनो, असा हा संकल्प आपल्याला मंदिरात करायचा आहे आणि घरात आल्यावरही आपणाला संकल्प करायचा असतो. तर मित्रांनो, प्रथम आपणाला पूजेची मांडणी करून घ्यायची आहे. म्हणजेच तुम्हाला एक पाठ किंवा चौरंग घ्यायचा आहे. त्या पाठावर आपणाला कोणत्याही रंगाचे वस्त्र अंथरायचे आहे, परंतु काळ्या रंगाचे वस्त्र अजिबात अंथरायचे नाही. तसेच आपल्या स्वामी समर्थांना आणि दत्त महाराजांना पिवळा रंग आवडतो, तर तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्र देखील पाठावर अंथरू शकता. त्या चौरंगावर किंवा पाठावर तुम्हाला स्वामी समर्थांचा फोटो ठेवायचा आहे. तुमच्या घरामध्ये स्वामी समर्थांचा फोटो नसेल तर तुम्हाला तो खरेदी करून आणावा लागेल. स्वामी समर्थांचा फोटो ठेवल्यानंतर तुम्हाला स्वामी समर्थांच्या डाव्या बाजूला शंख ठेवायचा आहे आणि स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोच्या उजव्या हाताला तुम्हाला घंटा ठेवायची आहे. एक ताम्हण आपणाला घ्यायच आहे आणि आपल्या उजव्या हातामध्ये थोडेसे पाणी घेऊन त्यामध्ये फूल ठेवायचे आहे आणि जी काही आपली इच्छा असेल आणि आपण हे 11 गुरुवारचे व्रत का करत आहोत, आपल्या नेमक्या समस्या काय आहेत या सर्व आपणाला स्वामींना सांगायच्या आहे.
जे आपले हातातील म्हणजे उजव्या हातामध्ये जे आपण पाणी घेतलेलं आहे ते पाणी आपल्याला ताम्हणामध्ये सोडायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला संकल्प करायचा आहे. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपणाला तारक मंत्राचा जप 11 वेळेस करायचा आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा देखील 11 माळी जप आपल्याला करायचा आहे. जर मित्रांनो तुमच्याकडे जपमाळ नसेल तर तुम्ही किमान अर्धा तास तरी देखील स्वामी समर्थ महाराजांच्या मंत्राचा जप करायचा आहे. हा जप करून झाल्यानंतर आपल्याला सारामृतमध्ये एकूण 21 अध्याय असतात आणि हे 21 अध्याय आपणाला या दिवशी वाचायचे आहे. म्हणजेच पहिल्यांदा तारक मंत्राचा जप 11 वेळेस आणि स्वामी समर्थ महाराजांचा जप हा 11 माळी करायचा आहे. तो झाल्यानंतर तुम्हाला सारामृतमधील 21 अध्याय एकाच वेळी वाचायचे आहे, म्हणजेच एकाच दिवशी वाचायचे आहे. या सर्व मंत्रांचा जप आपल्याला एकाच दिवशी करायचा आहे. स्वामी समर्थांना तुम्ही मनापासून आणि श्रद्धेने केलेली सेवा यावर ते खूप खुश होतात. ज्यांना उपवास जमत नाही त्यांनी उपवास नाही केला तरी चालतो, परंतु अगदी मनोभावे व श्रद्धेने मात्र हे सर्व विधी पूजा करायची आहे. तर मित्रांनो, या 11 गुरुवारची व्रत केल्यानंतर याचे उद्यापन कसे करायचे असा प्रश्न देखील तुम्हाला पडला असेल. तर मित्रांनो, याचे उद्यापन आपणाला 11व्या गुरुवारी करायचं आहे. म्हणजेच 11व्या गुरुवारी तुम्हाला विधिवत पूजा वगैरे करायची आहे आणि संध्याकाळी मित्रांनो जर तुम्हाला सुवासिनी भेटल्या म्हणजे 7, 5 किंवा 11 सुवासिनींना तुम्ही जेवायला बोलवावे किंवा लहान मुलांना तुम्ही देखील या दिवशी जेवायला बोलवू शकता. नाही तर तुम्ही केंद्रामध्ये जाऊन तिथे दक्षिणा देखील ठेवू शकता किंवा एखाद्या गरीबाला देखील तुम्ही त्या दिवशी अन्नदान करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे स्वामींचे हे 11 गुरुवारचे व्रत खूपच प्रभावशाली आहे. तुम्ही एकदा नक्की करून पहा. यामुळे तुमच्या अडचणी सर्व काही दूर होतील, तुमच्या इच्छा पूर्ण होतील.